या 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 मंडळी, या या या, घरात स्वागत आहे. असू द्या, कशाला
तुमच्या नाही, तुळशीच्या.
असं होय. आजी कशी आहे नाचून नक्की आहे म्हणती.
सारख्याला वारख.
या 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 या, आई सून आली घरात.
या ग.
पांडुरंगाचं दर्शन घ्या. पांडुरंगा सुखात ठेवा. या आईचं दर्शन घ्या.
हा, दर्शन काय जिवंत आहे.
हो, आईच्या पाया पडा. या या या. हा.
पप्पाच्या पाया पडे.
हो, लवकर तुमचं दर्शन घ्यावं लागावं.
अरे काय बोलतो?
या या, तुम्हाला खोली दाखवतो.
अरे थांबा, असं काय करता? जर तोंड तर गोड करा.
हा
हा.
गप्प आता
या खोली दाखवतो.
अरे काय खोली दाखवायची काय झाली तुला? हा जरा थांब, आत्ता आले ती, जरा उखाडे बिखाडे घ्या, रीत असते ती, नाही का अनिलराव?
काय की बुवा?
ही गोदे पलीकडच्या यांना तर काहीच माहित नाही.
हा, मी घेते. पुंडलिक रावांची झाले आज देते मी वचन.
काय थाट आहे.
पुंडलिक रावांची झाले आज देते मी वचन.
हा हो.
महाराज, खोलीत तरी प्रेमाचं बोला, नाहीतर करताल प्रवचन.
दे उत्तर.
प्रेमाचं आपण बोलूच, स्नेह घराशी वाढवावा. काय आई म्हणलं, प्रेमाचं आपण बोलूच, स्नेह थोडा घराशी वाढवावा.
बरोबर.
आपण संसाराला सुरुवात करतोय, सौशिवानी अल्लडपणा सोडावा.
अगं बाई, कसं माझ्या मनातलं बोलला.
हो, या खोली
मी अजून एक घेते. संसाराच्या लेखणीत घालते स्वप्नांची शाई.
गाला शाई
संसाराच्या लेखणीत घालते स्वप्नांची शाई.
गाला.
पुंडलिक रावांचं नाव घेते, यांची आई ती माझी आई.
बाई, अष्टपुत्र सौभाग्यवती.
या खोली दाखवतो.
अरे आत्ताच कुठे झाला? जरा थांब बाबा, असं काय करता?
अग
अहो आता तुम्ही.
तू घे ना नाव.
हो, थोर संत सांगून गेले, संसार असतो व्यवहार. आठवतंय का काही? थोर संत सांगून गेले, संसार असतो व्यवहार. सौशिवानीच्या गळ्यात घालतो हार, तिच्या स्वप्नांना आता माझा हातभार. है ना, किती छान.
चला चला, पुढचं पुढे बघूया.
हो, या या इकडे या.
स्वप्न बघतायत आता.
वा, छान.
निघाले.
हो, छान झालं ना सगळं.
हा, तुमची भेटली.
आमची काळजी भेटली. हा?
काही जेवून जाता का का नको?
नाही, आता झालं ना तिथे देवळात ते आपलं
बघितलं की. चला या वर्षा वर्षाला निघा.
येत जाईल आदनमधनं.
ए शिवाने, तुझा बाप बॅग निघालो बघ.
हो, या या. गोदे पलीकडे चालले का?
हा.
एसटी नाही गावली तर सांगा, होड्या देतो.
हा,
हा.
हा, पलीकडे जायला.
याच्याकडे सगळं आहे.
हा, या.
जा. अरे बापले बोला तुम्ही.
हा हा.
हा, पांडुरंगाला सांगते बाबा, पाणी घालायला तरणे हात आले, आता आम्हाला नाही पाजलं म्हणजे मिळून.
हो.
पांडुरंगा सांभाळते बाबा.
सगळं सांगितलं लक्षात ठेवायचं, मोठ्यांकडून तक्रार येऊ द्यायची नाही, कळलं? हा, आणि हे बघ.
हे काय पप्पा?
<laughs> अगं सारखे माझ्या मोबाईलवर व्हिडिओ पाहतेस ना, म्हणून तुला तुझा आणून दिलाय. भारीतलाय, पण जास्त बघायचं नाही, आता घराकडे बघायचं. माझ्या गरिबीत जसं जमलं तसं सांभाळलं ग तुला पूर्वी, पण काही राहिलं असेल तर माफ कर या बाबा. सुखी
पप्पा.
सुखी राहा ग माझी माई.
चला आता भावनिक व्हायचं नाही, एवढं कार्य छान झालं. या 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 आई, पाय पुढं कर बरं, तेल लावतो.
अरे आता कुठे गेलो, आत्ता लगीन झालं तुझं.
हो, मग लग्न झाल्याचं आणि आईच्या पायाला तेल लावण्याचा काय संबंध आहे? बायको घरात आली म्हणजे आईचे पाय दुखत नाहीत का? लावते का ते?
अरे नवीन आली ती घरात, आत्ता पहिलं पाऊल टाकलं तिनं, तर तिला काय पाहिजे नको ते बघ ना.
बरं तू म्हणती तर बघतो, पण तेल लावणार आहे. हा थांबा.
हा ना.
सौशिवानी काही पाहिजे का तुम्हाला?
नाणी कुठे आहे? असल गरम पाणी तर घेते हात पाय धुवून.
काय झालं?
काय?
या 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 या, आई इकडं आहे, नाणी आहे ना आपल्याकडे. या, हे बघा इकडं नाणी आहे. हा, पाणी नसेल तिथं पाणी घ्यावं लागेल.